मुलांच्या डब्यासाठी अगदी झटकीपट होणारा हा पदार्थ आहे. तर पोहे वापरून तुम्ही फक्त कांदे पोहे नाही तर मग उत्तप्पा नाही तर डोसाच बनवला असेल, पण हा नाश्ता ना थोडासा वेगळा आहे आणि तितकाच आहे ना कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार होतो. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ना आपण जे कांदे पोहेला पोहे घेतो ना त्याच पोह्यापासून झटकीपट होणारा डब्यासाठी करू शकता किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता, इतका झटकीपट होतो हा पदार्थ. तर त्यासाठी ना एक वाटी मी कांदे पोहे घेतले, जे आपण पोह्यांसाठी वापरतो ना नॉर्मली तेच पोहे घेतलेले आहेत आणि पाणी घालून स्वच्छ असं धुवून घ्यायचंय आणि हे यामध्ये ना थोडंसं पाणी घालून हे भिजत सुद्धा ठेवायचे. आता इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये 5-6 हिरव्या मिरच्या, थोडासा लसूण घेतलेला आहे आणि आलं थोडंसं जास्त घ्यायचं आहे, त्याने टेस्ट खूप भारी लागते. आता यामध्ये ना एक चमचा धणं घातलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि पाणी न घालताना हे छान असं बारीकसर वाटून घ्यायचं आहे. तर यामध्ये थोडंसुद्धा पाणी वापरू नका, नाहीतर मग त्याची टेस्ट आहे ना थोडीशी बिघडली जाते मसाला वाटताना तरी. आता इथं बघा भिजवलेले जे कांदे पोहे होते म्हणजे नॉर्मली जे पोहे, तर ते एका परातीमध्ये काढून घेतलेले आहेत. यामध्ये एक चमचा दही घालायचे, त्याच्यामुळे ना हा नाश्ता मस्त चटपटीत असा होतो. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचे, तर हाताने छान असं चुरून घ्यायचे आहेत हे पोहे, मिक्सरमध्ये घालू नका, नाहीतर मग काय होईल त्याचा लगदा होईल. आणि हाताने छान असं चुरून घेतलं ना की यामध्ये आपल्याला पुढचे मसाले घालून घ्यायचेत. तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. व्हिडिओ जर इथंपर्यंत बघितला असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही माझ्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला जर अजूनपर्यंत फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊनसुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ना त्यासुद्धा मला कमेंटद्वारे कळवू शकता. तर बघा पोहे हाताने छान चुरून घेतल्यानंतर आहे ना यामध्ये 2 चमचे तयार केलेला मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा हळद घातलेली, 1 चमचा जिरं घातलेलं आहे आणि हातावर क्रश केलेलं आहे ना 1 चमचा ओवा घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि हे सगळे मसाले आहेत ना या पोह्यामध्ये छान असे लावून घ्यायचे, त्याच्यामुळे ना त्याचा जो सुवास आणि सुगंध खूप भारी येतो आणि पोह्याला असा मसाला लावून घेतल्यामुळे ना त्या पदार्थाची टेस्टसुद्धा खूप भारी लागते. आता इथं ना मी एक वाटी, ज्या वाटीने मी पोहे घेतले होते ना तर तेवढीच वाटी मी आहे ना गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर मुलांसाठी बनवतोय हा नाश्ता म्हणून अगदी पौष्टिक आणि हेल्दी बनवतोय. तर इथं बघा थोडं थोडं पाणी घालून आहे ना हे गव्हाचं पीठ या पोहे घातलेल्या मसाल्यामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा ना चांगला असा गोळा मळून घ्यायचा आहे. अगदीच पातळसर किंवा अगदी कडकसर असा गोळा मळायचा नाहीये. तर आपण जसं बघा पोळी किंवा चपाती बनवतो त्याच्यापेक्षा थोडंसं सैलसर हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता पीठ छान असं मळून घेतलेलं आहे आणि पीठ थोडंसं तुम्हाला बघा जवळून दाखवते. पिठामध्ये जे आपण मसाले घातले होते ना ते छान असे पिठामधून दिसत आहेत आणि हेच मसाले दाताखाली आल्यानंतर आहे ना त्या पदार्थाची टेस्ट सुद्धा खूप भारी लागते. आता आहे ना पाण्याचा हात घेते आणि याचे ना लिंबापेक्षा थोडेसे मोठे गोळे करून घ्यायचेत आणि हे पीठ आहे ना आपल्याला मुरवत वगैरे अजिबात ठेवायचे नाहीये. अगदी लगोलग हा नाश्ता तुम्ही सकाळच्या टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. तर इथं मी बघा गव्हाचं पीठ वापरले. तुम्हाला जर गव्हाचं पीठ वापरायचं नसेल ना तर तुम्ही यामध्ये तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकता किंवा नाही तर मग तुम्ही आहे ना सगळी पीठ आहेत ना मिक्स करून सुद्धा यामध्ये घालू शकता. आता इथं एक पोळपाटावर ॲल्युमिनियमची पॉईल घेतलेली आहे आणि जो आपण पीठ मळून घेतलं होतं त्यातला थोडासा गोळा घ्यायचा आणि हातावर आहे ना असा थापून घ्यायचा आहे आणि छान असा आहे ना मस्त थापायला सुद्धा येतो. आता या नाश्त्याला अजून थोडंसं हेल्दी बनवण्यासाठी यामध्ये वरतून थोडेसे ना मी तीळ लावून घेणार आहे आणि एका साईडला आहे ना तवा गरम करायला मी ठेवला होता. यावरती आहे ना थोडंसं तेलाचा ब्रश करून घ्यायचा आहे. आणि खरं तर आहे ना हा नाश्ता इतका हेल्दी होतो, रोज रोज चपाती किंवा पोळी भाजी खाऊन मुलं कंटाळून जातात, तर मग त्याच पिठापासून आहे ना अगदी सोपा आणि झटपट हा नाश्ता करून तयार होतो. आता बघा तवा चांगला असा तापवून घेतलाय. अगदीच कमी हीट किंवा अगदीच लो हीटवर तवा कधी गरम नाही करायचा, नाहीतर मग काय होतं ना आपण जो नाश्ता बनवलाय ना तो व्यवस्थित भाजला जाणार नाही. आणि ॲल्युमिनियमची फॉईल आहे ना यावर छान अशी थापून घेतली आणि बघू शकताय ॲल्युमिनियमची फॉईलसुद्धा आहे ना अगदी पटकन आणि सहज निघाली. तर तुम्हाला इथे एक मी बोनस टिप सांगणार आहे की ॲल्युमिनियमच्या फॉईलवर थापत असताना आहे ना थोडंसं त्याला तेल लावून घ्यायचं, जेणेकरून आपण जो हा नाश्ता बनवतोय ना तो पटकन आणि सहज मोकळा होऊन जाईल तव्यावरती. आता एखाद्याला ॲल्युमिनियम फॉईलवर थापताच येत नसेल ना तर त्यांच्यासाठी दुसरी ट्रिकसुद्धा दाखवते मी. तर इथं ना सुती कापड घेतलेले आणि यावरती आहे ना थोडंसं पाण्याचा हात लावून घेतलेलं आहे आणि वरती त्याच्यावरती आहे ना आपल्याला पाण्याचा हात लावूनच आहे ना हा नाश्ता जितका पातळसर थापता येईल ना तितका पातळसर थापून घ्या. आणि बघू शकताय अगदी एकसारखा हा नाश्ता मी थापून घेतलाय आणि मधून आहे ना असे 4 होल करून घेतलेत, जेणेकरून आहे ना या होलमधून आहे ना हा नाश्ता मस्त असा शिजला जातो. आता वरतून थोडंसं डेकोरेटिव्ह दिसण्यासाठी आहे ना मी ओल्या बाजूला पांढरे तीळ लावून घेतलेत आणि हा नाश्ता आहे ना थापून आपला पहिला तरी तयार झालेला आहे. आता बघा दुसऱ्या बाजूला आहे ना तव्यावरचा आहे ना नाश्ता तो सुद्धा चांगला असा खमंग खरपूस असा भाजून घेतलाय. आणि तर बघू शकताय इथं आहे ना अगदी झटकीपट असा हा सकाळच्या डब्यासाठी नाश्ता करून तयार झालेला आहे. आणि हा नाश्ता आहे ना तुम्ही अगदीच दह्यासोबत सुद्धा देऊ शकता खायला, नाहीतर मग आहे ना लोणच्यासोबत अफलातून लागतो. करायला इतका सोपा आहे आणि खायला जर म्हणाल ना गरम गरम अगदी खुसखुशीत राहतो आणि जरी थंड झाला ना तरी सुद्धा अजिबात वातड होत नाही, अगदी मौसूद असा राहतो. पण आहे ना इथं हा नाश्ता थापत असताना अगदीच जाडसर थापायचा नाही, जितका हा नाश्ता पातळसर थापाल ना तितकाच खायला सुद्धा खूप छान लागतो. आणि अशा पद्धतीने ना मी हे बाकीचे नाश्तेसुद्धा करून घेते, बाकीचे गोळे जे मी करून ठेवले होते ते सुद्धा करून घेते. आणि वरतून आहे ना तीळ लावणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण बघा खमंग असे तीळ भाजल्यानंतर आहे ना या नाश्त्यासोबत याची टेस्ट खूप भारी लागते. तर बघा मुलांना रोज रोज चपाती खायचा तसाही कंटाळा येतो, तर तुम्ही आहे ना डब्यासाठी आहे ना असा नाश्ता जर करून दिला ना तर मुलांची तक्रारच राहणार नाही, इतका खमंग लागतो. आणि खरं तर आहे ना दह्यासोबत सुद्धा देऊ शकता, नाहीतर मग आहे ना मस्त मुरलेल्या लोणच्यासोबत सुद्धा हा नाश्ता तुम्ही आहे ना मुलांना सर्व करू शकता. तर पण माझ्या घरात ना माझी मुलं हा नाश्ता मुरलेल्या लोणच्यासोबत खायला खूप आवडतो त्यांना. आणि हे तेच लोणचं आहे जे मी बनवलं होतं आणि खरंच त्याला आहे ना तुमचा प्रतिसाद इतका मस्त मिळाला. आणि असेच आहे ना तुमचा प्रतिसाद, तुमचा पाठिंबा पाठीशी माझ्या राहून द्या. तर तुम्हाला आहे ना हा नाश्ता मी कसा झालाय तो सुद्धा दाखवते. तर इथं बघा नाश्ता आहे ना मस्त असा लुसलुशीत झालाय. तर पहिल्यांदा आहे ना मस्त मुरलेल्या लोणच्यासोबत आणि थोडंसं आहे ना दह्यासोबत इतका अफलातून लागतो ना, नक्की ट्राय करा आणि तुमची काही प्रतिक्रिया असेल ना ते सुद्धा मला नक्की कळवा. चला तर मग भेटूया आपण.